सगळे एकटी झालं काय करायचं?
आपण तयारीत राहायचं, खुरपायचं लवकर, उरकलं खुरापलं तर कशाला गावत वात्यान आपल्या जवळ आहे.
आता दोन हाताने जेवढं होतंय तेवढं करतेच ना मी.
मनाने पाणी नसन आणलं, काय नसन, तशीच आली असन उठून. पाण्यात घेऊन यायचं ना एखादा हांडा तरी भरून.
आले तर गाई गाई तर म्हणलं आणते नंतर.
हा जा, एखादं पाणी घेऊन ये जा, जा चरवी नाही तर तांब्या तरी भरून आण जा पळ. गाय गाय आली मनाने नाही बे पाणी आणा बिनाव कळत उलतिली मनाने काम नको म्हणतात बाया तुम्ही.
जाऊ लगेच. आणते मी पाणी जाऊन.
जा आण जा. येता येता मगाच घेऊन यायचं तर तसंच चालली. कवाची गेली बिचारी पाण्याला.
आईचा फोन कसं काय आला? हॅलो, हा बोल ना. काय नाही, हा कांदे खुरपाय चाललंय ना.
कवाची गेली बाया पाण्याला पुरगी, अजून यायना पाणी घेऊन. कवर बी बसली तिकडच पाणी घेऊन यायला. तासभर सांगितलंय तरी पोरगी यायना पाणी घेऊन.
बडबड करीत होत्या, म्हणलं कळत नाही का तुला आणायचं पाणी मनाने. हम्म. काय सांगायचं, कशाहून काही बी काही काही काढी त्यात तू लोन बडबड करतात मग करत. हा लय अवघड आहे, कशाहून बी काही पण काढायचं, नुसती बडबड करायची, हे केलं ते केलं ते केलं,
गेली बाया वसारी लागली, मग आली का राहिली कोणा ठेवाय बघत तरी येते का तिकडच बसली कोणा ठाव. काय बाय अशी काम करते.
काही काढायचं उकरून आणि बसायचं बांधत, कारण नसतं काही, कशाहून बी काही बी काढायचं. हा कुठं उखाणलं, कुठं कोंबड्याच नाही डालल्या, कुठं शेजाऱ्यालाच काही दिलं, कशाहून बी काही बी काढी त्यात, नुसतं त्यांना बडबड बडबड सारखी भुनभुन लागतात माझ्या मागं. हा लय लय अवघड आहे त्यांचं. हम्म. आपल्याला नुसतं वैताग आलाय, काय करावं काय नाही कळतच नाही. घर सोडून जावा का काय असं झाले.
काय पोरगी बाई पाण्याला लावली इकडच बसली. पाणी घेऊन ये म्हणलं, वसाऱ्या लागले, एक झाली दोन झाल्या तीन वसाऱ्या झाल्या तरी हिचा पात्या नाही.
जरा बघा वरती दिसती का कुठं ती.
हा उली तिला बी कळाय राजी नाही अजिबात. पाणी आणायला लावली तर इकडंच येऊन बसली पोरगी, खुशाल पाणी आणेना.
काय सांगायचं, रोज कशा ना कशा चालूच आहे त्यांचं, एक दिवस खाडा नाही. असं वाटतंय घर सोडून जावा का काय करावं यांच्या भेनं. कोणाला पण काय द्यायचं म्हणलं ना त्यांना विचारून द्यायचं, मग लय चांगलं. हा नाही विचारलं मग लय वाईट. हा तर ठेवू का?
काय चाललंय ग?
काय नाही, पाणी घेऊन निघाले ही काय.
मग कवा यायची ती पाणी घेऊन? चार वासरा कृपया झाल्या तर पाणी घेऊन यायचं पत्त्या नाही तुझा, आणि खुशालच बसते तू इथं. उरी तुला काय राजी नाही तुला थोडा काय करावं ग तुला?
आणि निघाले होते ना पाणी घेऊन आता.
आणि इतक्या काय केलं पण 4 तास झाल्या ना.
काय नाही, थोडी बसले ते मम्मीच फोन आलता म्हणून.
मग काय सांजचं सकाळचं जमत होतं का? फोन आला तर काम टाकून बसले ना फोनवर बोलत.
काम टाकू का आले आता विचार दोन शब्दच बोलले बाया.
काय दोन शब्द बोलले? अगं 4 तास झालं तिथं, 4 वासऱ्या झाल्यात तरी तुझा पत्त्या नाही यायचा.
त्या झाल्या बरं दहा का सगळंच वावर घेतलं खुरपून तुम्ही.
आता तिथं अगं मला तहान लागली, वसारी लावली, एक लावली, दोन लावली तरी तुझा पत्त्या नाही.
आता पण येत होते पण फोन आला मग उचला नाही का फोन आलेला?
मग सांगायचं ना हाका मारून फोन आलाय माझ्या आईचा, मी माझ्या आई संग बोलते म्हणून. आईच पड होत तुला, खोरापणीचं कुठं पड होतं? खोरपायचं असतं तर काय तिने गप्पुनी आली असती. फोन आला म्हणून आईचा फोन आला म्हणते नाही.
अहो आता 10 दिवसातून फोन आला तरी तुम्हाला खपना म्हणलं काय बोलावं आता?
नको सांगू. आईचा फोन आला का तोच लावला इकडून आणि बसली फोनवर बोलत. काय गरज होती?
कोणाला बोलावं की बघा मी लावलेलं तिकडून आलेलं बोला कोणाला बी बघायला माझा नसला विश्वास तर.
हा, आणि तिकडं खुरापणी टाकून इकडं बसली आणि बोलायला गेलं म्हणजे राग येतो तुला. कशाला एवढा राग पाहिजे तुला?
मला नाही राग येत, तुम्ही बोलता तसं राग येत असतो नका सांगू.
हा, मग काय सांगत होती आईला इतक्या एवढं? काय बोलली ती आई संग?
ते म्हणत होते काय चाललंय तेव्हा सांगत होते कांदे खुरपी ते मी पाणी न्यायला आलेली आहे असं तर सांगत होते.
नक्की सांगत होती का ती? काय नाही, काय नाही सांगितलं चाडून वाढून?
मग काय सांगत होते? मी काय सुद्धा सांगितलेलं नाही.
मला कळण ना चाडून वाढून सांगितलं का नाही कधी कळण ना.
कळू द्या कळलं तर मी काय सांगितलेलंच नाही कळायला.
काय गरज आहे आपल्या इथं सांगायचं तिकडं?
पण मी सांगितलंच नाही ना त्यांना काही.
नक्कीच इतक्या एवढं फोनवर बसली मला नक्की तू सांगतच होती.
काय सांगत होते?
सांगितलं असेल काही, सासू अशी करतीस, मालक तसा करतोय, दुसरं काय सांगायची?
अजून अजून काय राहिलं असं?
हा, पण सासू आपल्या हिताचं सांगते हे नाही कळायचं, जे सांगून द्यायचं आहे बापाला तिकडं. माझ्या मम्मीचा फोन आला सांगते रुबाबचीर, माझ्या मम्मीचा फोन काय तुझ्या मम्मीच्या फोनचा करायची मला
मग माझे मग माझ्या आहे का तुमचं भाडं येणार काय जरी सांगितलं तरी?
काय बरोबर आहे ना? आली तर आली, मी नाही भेट, मी नसते तिला भेट.
तुम्ही कोणालाच भेट नाही तिला का द्यायच्यात मलाच कोणालाच भेट नाही तुम्ही.
हा, म्हणून माझी आई मम्मी भांडा येईन काय आली तरी बघन मी. कुणाचा राग कुणा संग खावा तुमच्या.
बघा तर बघा मला काय सांगता मग?
हा, तुमच्यासाठी एवढं करावं तरी तुम्हाला एवढा राग सांगाव तरी काय काय एवढं सांगून सुद्धा कळत नाही म्हणल्यावर काय उपयोग आहे माझं? मीच घेते आणि घेते, तुम्ही द्यायच्या कवा पियाची.
मग आधीच पाहिजे तुम्ही मला काय सांगितलं वावर तुम्ही लांब यायला लावलं.
पण मला वाटलं हाय हाताजुगी कामाजुगी आहे, चाटकुनी आणीन घेईन मग सांगितलं.
धरा प्या, नका बडबड करू, आधी पाणी प्या मग भाडा माझ्या सगळं.
मपली मी पिते घेऊन, कशाला एवढं उसणं बोलून घ्यायचं आणि पाणी पियाचं?
धरा धरा प्या.
मपली मी घे राहून दे.
नका पिऊ बाई, मग आता काय करावं? तुम्हाला नसलं पाहिजे नका पिऊ.
काय मला तर नाही आणून दिलं तो. आणि एवढा उराकलं ना आईचा फोन आला म्हणून बसले आई संग बाता मारीत.
येत होते मी घेऊन लागला टाइम, आता काय करू मग?
इकडं येऊन तुला दिसलं ना पाटागान म्हणून बसते आईला फोन लावीत आणि मग ते आईचा आला.
हा हा गाणं करीत बसली तुमचं माझी सासू कशी कशी नाही सांगत बसले मी आईला.
नको सांगू मला, मला कळन ना.
हा कळलं तुम्हाला, कळू द्या तर कळलं ते मला काय करायचंय.
हा, सग सांगन उद्या कोणी बी सांगतं शेजार पाजार होता ना माहिती.
जर कळलं तर कळलं, मला काय करायचं, कळू द्या कळलं तर.
हा, कसं सांगितलं आणि कसं नाही म्हणून काय गरज आहे मग तुमच्या फायद्यासाठी सांगून करून तुमचं हाय असून तुम्हाला असं येड्यावानी करायचं?
हा मी म्हणलं माझी सासूला आगावे असं म्हणलं.
मग तुला म्हणता आलं तर म्हणून बोल. सुना नाही तर आगाव सुना लय आजच्या छेलछबिऱ्या.
आपल्याच मनाला विचार, आपण कसं वागवतो आपल्या सोनाला, लोकांचं नाही हे करावं.
हा, मग त्यांना त्यांच्या मनासारखं शिकवलं आणि सांगितलं तर त्यांना कळतच नाही, त्यांच्याच फायद्यासाठी.
तुम्हाला दुसरं काही नाही, नुसतं रोग दाखवायचं तर बाकी काहीच नाही येत.
आता ह्यात काय रुबाब दाखवलं? जास्त आगापणा करू नको बघ, आता घालशी नाही एखादा दानका.
मग मागून कशाला नाही घाई घाई माया माग लगेच?
मग तिकडेच बसायचं का मी?
मग येत होते ना पाणी घेऊन, कुठे गेले इकडे लगेच?
मग यायचं नव्हतं काय? 4 तास झालं ना, कशाला रुबाब करते का?
हा, चार तास झालं. नाही मला पण दिवस मावाया येता येत तुला.
बघ ना आता किती वाजल्या ती, कवा आलती, किती वाढव झाला आलेली आणि गेलेली.
ते 4 रुपये नाही हल्ले तर लागले लगेच इतके दिवस बसली म्हणून सांगायला.
अगं बाई, अगं एवढा कसं तुझा रुबाब? तिथं जाऊन बघ ना किती खोरापलंय ते. एवढी नको ना तू शायनिंग करू.
मी शायनिंग करीत नाही, तुम्ही थोडी शायनिंग नका करू माझ्यावर, माहिती का? तुमची कायमची शायनिंग.
असं आहे का?
मग तसंच आहे.
माझी जी ती तुमच्या फायद्यासाठी, अजिबात माझा आगापणा करणार जास्त बोलू नको.
आम्हाला जसं आमचा फायदा कळतच नाही, तुमचा सारा फायदा सांगत आम्हाला.
हा, मुळात मला जास्त आगापणा केला टाकेला एखादा ठोका मग.
आम्हाला संसार नाही कळत आमचा, नाही का?
आणि मग कळत असतात काय बसते इथं मग? हा, मी आले तर पायरी बसली मजाशीर. फोन लावला आईला, म्हणून आईचा फोन आलाय. आईचा फोन आलता काय?
मग कोणाचा होता?
तो लावला होता का आला होता? तो लावला असेल,
तुम्ही मग पुढचं उरकू नका, तिचाच फोन आलता. तुम्ही कोणाला विचार, तुम्हाला एकदा सांगितलंय मी आता.
पण मला कळतं ना फोन लावला होता का आला म्हणून. इतक्या बसली ती आरती, तोच फोन लावला.
बोला कोणी विचार माझं दाखव मोबाईल, कुणी फोन आलता, कुणी लावला होता, तेच करा.
हा, तीच करायची आता.
मग तुम्हाला विश्वास नाही ना
हा, जास्त आगापणा करू नको, नाही तर तुला कर्जच एक कांठाळी ती.
आपल्या सोना, आपल्याला विश्वास पाहिजे.
हा, मस्त आहे सारे विश्वास आहे म्हणून तो पाण्याला लावली गाय गाय कुरपीत बसले आणि म्हणून हे उद्योग करीत बसली इथं. आणि विश्वास पाहिजे अजून का पाहिजे? हा, लावला असता का तिथून इथवर मग? का विश्वास नाही म्हणती तू? काय विश्वासी?
मी नाही, तुम्हीच आता गैरविश्वासी.
हा,
मग कसं म्हणतात तू कोण फोन आहे, तू इकडून लावला म्हणून?
मग काय गरज होती आता तुला पाण्याला सांगितलं मला तेच काम करायचं ना, विचारायचं पुसायचं तिथवर यायचं फोन घेऊन. मला कळलं असतं ना आईला लावला होता का आला होता, मग मला माहित झालं असतं. तिथं खत टाकायचे, पाणी द्यायचं, आता काय करायचं तिथं?
हा, तुम्हाला कळलं असतं ना माझ्या गावाला सांगते सून का काय सांगते आईला तेव्हा तुम्हाला.
सांग, तुला सांगता येत असतं तर अजून का सांगा ना, काय खाणार नाही तुम्हाला. काय वागतीक नाही गेली बघन त्यांचं बी मी.
बघा तुम्हाला कोण खाईन, तुम्हीच वाघ आहे, तुम्हाला कोण खाईन?
हा हा, म्हणूनच म्हणलं काय वागतीक नाही गेली बघन मी. चल.
तुमच्या पुढे हाय का कोणाची माय तरी हाय का पुढे जायचं तुमच्या हिंमत?
हा, नाही ना, आता बसली तर खरं इथं 4 तास येऊन. 4 वाजता झाल्या तरी पोरगी घरी फोन लावून बसली, फोन ऐकत. कमान आईचा फोन आला आणि हिच लावी ती इकडून.
आता संध्याकाळ आलो काय काय सांगता ना लेकाला, तुझी बायको बसती घरी, सांगत ना काय काय सांगत लगेच
काय गरज नाही, तपली तूच सांगत ती, त्याला खोरापणी सांगन, मला गरजच नाही सांगायची, त्याला खोरापणी दिसन.
लगेच कान भरतात लेकाची काय काय जाऊन.
हा, अजिबात नाही, मी आजपर्यंत भरले नाही, भरायची गरजच नाही राहिली मला, नाही.
मला हाय माहिती तुम्ही भरतात का नाही, तुम्ही नका सांगू मला, मला हाय माहिती तुम्ही भरितात का नाही,
हा, नका सांगू, आयुष्यात नाही आली.
मला हाय ना माहिती, पण तुम्ही कशाला सांगतात मला?
हा हा, अगं त्याला खुरापणी सांगन ना, किती खुरापले वासाऱ्या दिसते ना तुझ्या.
हा, त्याला दिसत माझ्या आईने खुरपले, माझी बायको दिवसभर झोपली होती असं दिसत, दुसरं काय?
हा हा हा, कळन चट. नको लय शायनिंग करू बाजार बसा ती.
मी काय शायनिंग केली?
हा, दिवस
तुम्हाला सवय शायनिंग करायची माझ्यावर, मला नाही सवय तुमच्यावर करायची.
कवरच आणलं तरी तुझं तीच का घरानं आणि बदगामी राहणं का मग येड्यावानी करते तू?
येड्यावानी करते म्हणजे?
हा, खत टाकायची म्हणून तिकडं खोरपायचं राहिले ते सांगाय गेलं की इकडं वाढवावर किती.
मग तुम्हीच करता तसं. तुम्ही असं समजून सांगितलं असतं मला, कमून नाही आली बाया, काय म्हणली आई, कमून फोन केला असं विचारायचं ना.
हा, मग तो यायचं ना तसं फोन आलता मला तिकडेच घेऊन यायचं, मग मला कळलं असतं काय म्हणत्यात काय नाही.
का काय झालंय पुढं, का कमून फोन आला? ती दिला सोडून इथं बसली फोनवर बोल, इथं बसली फोनवर बोल, लगेच आले घाई घाई.
हा. मग मला बी कळलं असतं ना तिकडं काय झालंय काय नाही.
मग विचारायचं नाही ना आल्या भाड्याची काय गरज होती का आधी माझ्या संग? तुमचं भाड्याचं तेवढंच येतं, बाकीचं काय नाही तुम्हाला.
अगं बास कर ना आता.
तिथं तुम्हाला दाखवायचं तेवढंच येतं, बाकीचं काही येत नाही.
नका की ना तू बरी लागली आता सांगायला आणि शिकवायला.
मी नाही लागले सांगायला शिकवलं, तुमच्या मनानेच बघावा.
मोकरामच नको डोकं खाऊ, वैताग ना वैताग आणून दिला बाय तुम्ही. नको नको केलं तिकडं काही करा बरं नाही तर तसंच ठेवा तिकडं काही बी करा तुमच्या मनाला पटन तसं करा.
आता मी झोपते म्हणा जाऊन.
हा. आणि नाही मग बसते तुमच्या मोरा काम करीत.
नाही, तुम्हाला हीच करायचं होतं, तुम्हाला हीच करायचं होतं,
हा, कर नाही तर राहू दे, माती जाऊन तिकडं माझं गुडघं गुडघं गेलं. तसंच काही बी करा तुम्हाला सुचल तसं.
तुम्हाला हीच करायचं होतं, झोपायचं होतं ना, म्हणूनच एवढे भांडणं काढले तुम्ही, खुसपट काढलं, बाकीचं काय नाही.
हा.
लगेच आले घाई घाई माया माग बडबड करीत. तिथं खुरपीला असतं तर बरं लगेच बारीक झाले असते.